Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Happy Easter. Happy ईस्टरचा मराठीत अर्थ ईस्टरच्या शुभेच्छा किंवा ईस्टरच्या हार्दिक शुभेच्छा होत आहे. हॅपी ईस्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Happy Easter," he yelled. दुसरा वाक्य आहे, "Happy Easter. I hope you are surrounded by flowers, chocolates and family on this happy day." तिसरा वाक्य आहे, "Warmest thoughts to you and your family on this holiday. Happy Easter." चौथा वाक्य आहे, "Happy Easter. May this day be as special and beautiful as you."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.